परदेस परदेस
संदेश द्यायचा. खरोखरी जर तुला तहाचा नसेल संदेश द्यायचा, धुकेजलेल्या दिशांवरी नाव का गिरवतेस सांगना, सुखात आहेस ऐकतो. मध्येच दचकून जाग येता तुटे तुझी निग्रही निशा. कोणाला तरी सोडून गेलेले लोक हट्टाने झोपतात. मध्येच दचकून जाग येता तुटे तुझी निग्रही निशा, अशा क्षणी एकसंधशी तू किती उचवतेस सांगना, सुखात आहेस ऐकतो. हे कसे जमवतेस सांगना. आणि खड्या पहाऱ्यावरी असा भूतकाळ नेमून ठेवला, खड्या पहाऱ्यावरी असा भूतकाळ नेमून ठेवला, स्वतःच माझ्या विना जगाया कधी शिकवतेस सांगना, सुखात आहेस ऐकतो. हे कसे जमवतेस सांगना. आणि तुडुंब डोळ्यामध्ये तांबडे फुटावे तशी उमलते ओळ. एखाद्या कवीसाठी परत नवीन जन्म झाल्यासारखं होतं, नवीन पुन्हा पुन्हा उजाडल्यासारखं होतं. तसं तांबडे फुटावे तशी उमलते ओळ, तो देखावा बघण्यातच जातो वेळ. बरेचदा कवी जेव्हा मी तू असं लिहितो तेव्हा असं वाटतं की तो प्रेयसीबद्दलच लिहितोय, पण मला असं नेहमी वाटतं की कवी आयुष्यभर प्रेयसीमध्ये कविता आणि कवितेमध्ये प्रेयसी शोधत असतो आणि ते एक वर्तुळ पूर्ण करत असतो सतत. म्हणजे आठवलं म्हणून सांगतो की एक रचना जी अगदी शारीर वाटते, दैहिक वाटते, ती खरं तर मी कवितेला उद्देशून लिहिली होती की तुला पाहताना तुझा होत गेलो, आता काय माझे असे राहिले. एक कवी कवितेला म्हणतोय की तुला पाहताना तुझा होत गेलो, आता काय माझे असे राहिले, तुझा मोह माझ्यातुनी चेतलान, दिवे पंच प्राणातुनी तेवले. अशी मुग्ध लाही कधी सोसली ना कधी, अशी मुग्ध लाही कधी सोसली ना कधी साहिला दाहही कोवळा, अशी मुग्ध लाही कधी सोसली ना कधी साहिला दाहही कोवळा, तिन्ही काळ देहात माझ्या अताशा उमलतात सर्वांग स्पर्शी जळा. इतकं व्यसन लागलं की दुसरं काही आठवत नाही, तरी सुद्धा दरवेळी तू स्वयंभू दर्शन देण्याआधी परी चंद्रमा येई तो स्वागताला, नभी पेटले चांदणे पाहिजे. परी चंद्रमा येई तो स्वागताला, नभी पेटले चांदणे पाहिजे, तुझे दिव्य लावण्य ओवाळण्याला मला कर्पुराचे जिणे पाहिजे, मला कर्पुराचे जिणे पाहिजे.
तसं तांबडे फुटावे तशी उमलते ओळ, तो देखावा बघण्यातच जातो वेळ. माध्यान होईतो तीत मिसळते ऊन, माध्यान होईतो तीत मिसळते ऊन, आणि डोळ्यां देखत कविता होते जून. हे अत्तर परके उपरा हा अनुबंध. आयुष्य म्हणजे हे अत्तर परके उपरा हा अनुबंध, निष्पाप कुपीला उगाच येई गंध. खरं तर मोक्षाचा अत्तर परकच आहे, ते या कुपीत नाहीच आहे. हे अत्तर परके उपरा हा अनुबंध, निष्पाप कुपीला उगाच येई गंध. घमघमते क्षणभर सक्तीची आसक्ती, घमघमते क्षणभर सक्तीची आसक्ती, अन उडून जातो लबाड आत्मानंद. हे अत्तर परके उपरा हा अनुबंध. रे प्रातःकाली सारे देती बांग, आरवण्यासाठी नित्य लागते रांग. रे प्रातःकाली सारे देती बांग, आरवण्यासाठी नित्य लागते रांग. बहिऱ्या किरणांना नकोस मारू हाका, बहिऱ्या किरणांना नकोस मारू हाका, तू तुझी कहाणी काळोखांना सांग. प्रातःकाली नित्य लागते रांग. भेटलीस तू हरवूनच गेले दुःख. मगाशी जे आपण म्हणालो समदुःखी आणि दुःख टोकदार असतं, कवीला त्याचाही विषाद वाटतो की तू आलीस आणि माझ्या आयुष्यातलं दुःखच गेलं. भेटलीस तू हरवूनच गेले दुःख, आणि भरून आली भाळावरची खोक. हासला स्वतःवर उदास अश्वत्थामा, हासला स्वतःवर उदास अश्वत्थामा, वेदनेत देखील अशी अघोरी मेख. भेटलीस तू हरवूनच गेले दुःख. केवढी असोशी किती अनावर ओढ, केवढी असोशी किती अनावर ओढ, जागरणात मावत नाही आता वेड. केवढी असोशी किती अनावर ओढ, जागरणात मावत नाही आता वेड. कारणे तरी द्यायची किती लोकांना, कारणे तरी द्यायची किती लोकांना, ये पुन्हा लपू एखाद्या कविते आड, ये पुन्हा लपू एखाद्या कविते आड. वाट तृप्त झाली सुटू लागले हात, बंद सैल झाले तुटू लागले आत. वाट तृप्त झाली सुटू लागले हात, बंद सैल झाले तुटू लागले आत. सावल्यात पडले अंतर वळले पाय, सावल्यात पडले अंतर वळले पाय. या पुढचा प्रवास म्हणजे नक्की काय, या पुढचा प्रवास म्हणजे नक्की काय. चांदरात होती लाखो तारे होते, चांदरात होती. कधी कधी जवळ असून सुद्धा जवळ येणं जमत नाही बघा, त्याच्यावरची रुबाई आहे की चांदरात होती लाखो तारे होते, नवथर लाटा संभाव्य किनारे होते.
चांदरात होती, लाखो तारे होते, नवथर लाटा संभाव्य किनारे होते. त्या रात्री केवळ आपण आपण नव्हतो, त्या रात्री केवळ आपण आपण नव्हतो, जनरीतीपुरती सारे सारे होते, जनरीतीपुरते सारे सारे होते. आणि शेवटची रुबाई ऐकवतो की लिहिले ते सारे तुझ्याच साठी होते, लिहिले ते सारे तुझ्याच साठी होते, ना लिहिले केवळ तुझे नि माझे नाते. लिहिले ते सारे तुझ्याच साठी होते, ना लिहिले केवळ तुझे नि माझे नाते. आज तू चितेवर किमान अश्रू ढाळ, आज तू चितेवर किमान अश्रू ढाळ, नाहीतर या कवितांवर येईल आळ, नाहीतर या कवितांवर येईल आळ.
मगाशी उल्लेख केला तसा होळी आणि रंगपंचमीची चाहूल.
मोरी भीजे रेशम चुनर हो, मैं कैसे खेलूं होरी। हाँ मोरी भीजे रेशम चुनर हो, मोरी भीजी रेशम चुनर हो, मैं कैसे खेलूं होरी।
मोरी भीजी रेशम चुनर हो, मैं कैसे खेलूं होरी।
हाँ मोरी भीजी रेशम चुनर हो, मोरी भीजी रेशम चुनर हो, मैं कैसे खेलूं होरिया। मोरी भीजी। श्याम भय राधा,
राधा श्याम, श्याम भय राधा,
राधा श्याम, राधा श्याम, श्याम भय राधा,
राधा श्याम, श्याम भय राधा,
श्याम भय राधा, श्याम भय राधा, श्याम भय Radha Shyam Shyam भय राधा हो गए एक से आधा, हो गए एक एक से आधा. राधा श्याम राधा राधा श्याम हो राधा
श्याम राधा श्याम
राधा श्याम श्याम भय राधा हो गए एक एक से आधा. राधा श्याम
श्याम भय राधा हो गए एक
एक से आधा. सराबोर भये आनंद रंग में, सराबोर भये आनंद रंग में.
जीवे
जोरा जोरी हाँ जीवे जोरा जोरी हाँ मोरी भीजे रेशम चुनर हो,
भीजी
रेशम चुनर हो, मैं कैसे खेलूं होरी हाँ. मोरी भीजे रेशम चुनर हो, मोरी भीजे रेशम चुनर हो, मोरी भीजे रेशम चुनर
हो, मोरी भीजी रेशम चुनर हो,
मैं कैसे खेलूं होरी हाँ मोरी भीजे. हाँ राधा श्याम श्याम भय राधा हो गए एक एक से आधा. सराबोर भय आनंद रंग में, मत कर जीवा डोरी हाँ मोरी भीजी रेशम चुनर हो,
मोरी भीजी रेशम चुनर हो,
मैं कैसे खेलूं होरी हो मोरी
रेशम चुनर हो, मैं
कैसे खेलू होरी, खेलू होरी, खेलू होरी. सकल ब्रिज धूम मची हारे खेले श्याम होरी. सकल ब्रिज धूम मची हारे
खेले श्याम होरी. सकल ब्रिज धूम मची हारे खेले श्याम होरी.
सकल ब्रिज धूम मची हारे खेले श्याम होरी. सकल ब्रिज धूम मची हारे खेले श्याम होरी. कृष्ण जी प्यारे नंद को लाल, कृष्ण जी प्यारे नंद को लाल, कृष्ण
जी प्यारे नंद को लाल,
कृष्ण जी प्यारे नंद को लाल. लीले ग्वाल बाल मुख पर गुलाल, लीले ग्वाल बाल मुख पर गुलाल. मारत पिचकारी कचोरी हटोरी खिलोरी खेले श्याम होरी. सकल ब्रिज धूम मची हारे खेले श्याम होरी. सकल ब्रिज धूम मची हारे खेले श्याम होरी, खेले श्याम होरी, खेले श्याम होरी.
क्या बात है.